आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सबकॉन्शियस माइंड कसा वर्कआउट करतो, ज्याला आपण काय म्हणतो अवचेतन मन. सो अवचेतन मन कशा पद्धतीने वर्कआउट करतो त्याचं सिम्पल एक्झाम्पल सांगेल की जर तुम्हाला आयुष्यात एखादी गोष्ट मिळवायची असेल तर ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगायची. सबकॉन्शियस माइंड त्याच्यावरती वर्कआउट करतो आणि युनिवर्स त्याला हेल्प करतो ती गोष्ट तुम्हाला मिळवून देण्यासाठी. जर तुमची अशी कुठलीही छोटीशी इच्छा असेल ती जर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस आता सबकॉन्शियस माइंडला कशी सांगायची, सगळ्यात मोठा प्रश्न. दोन वेळा असतात. पहिलं, जेव्हा तुम्ही रात्री झोपतात, झोपण्याच्या आधी जस्ट डोळे बंद करण्याच्या आधी मोबाईल साईडला ठेवल्यानंतर जस्ट झोपण्याच्या दोन मिनिट अगोदर काय करायचं, तुम्हाला ती गोष्ट रिवाईज करायची माइंडमध्ये. जसं मला एखादी गोष्ट हवी, त्या गोष्टीची आठवण काढली, माझी ती गोष्ट मिळाली पाहिजे, मला हे आलं पाहिजे, what ever तुमचं रिझन जे असेल ते. मी माझा एक एक्सपिरियन्स सांगेल त्याच्यामध्ये की फॉर एक्झाम्पल, म्हणजे माझा रिअल टाईम एक्सपिरियन्स येतो की एकदा माझे कानातले हरवले होते आणि कानातले हरवल्यानंतर आठ ते नऊ महिने ऑलमोस्ट झाले होते आणि मला एक दिवशी अचानक आठवलं की अरे माझे कानातले भेटत नाही. मी सगळीकडे शोधली, घरात शोधाशोध केली आणि ते भेटलेच नाही. त्यानंतर एक दिवस मी ते पुस्तक वाचलं होतं अवचेतन मन की शक्ती, त्यातून एक लेसन मी लर्न केला होता. ओके, सो त्या लेसनवरून मला कळालं होतं की जर काही होऊ शकतं त्यांच्याकडे, म्हणजे त्या एक लेखकाने लिहिलं होतं की एक व्यक्ती लोहचुंबकाने कुणाचाही आजार बरा करू शकतो का, तर जस्ट तो लोहचुंबक बॉडीवरून फिरवतो, त्याचा सबकॉन्शियस माइंड तेवढ्या एनर्जीने तो प्रॉब्लेम रिझॉल्व करतो. ओके, म्हटलं ते जर एवढं करू शकतो तर मी कानातले सापडण्यावरती का नाही ट्राय करू शकत, म्हणून ट्राय करून बघायचं ठरवलं. मी जस्ट विचार केला की ठीक आहे, माझे जे कानातले कुठे असतील, हरवले असतील, what ever काय रिझन असेल ते मला क्लिअर झालं पाहिजे. सो रात्री झोपताना मी विचार केला की ठीक आहे, माझे कानातले कुठे असतील, तेव्हा जर हरवले असतील, काय असेल what ever, मला एक छोटासा क्ल्यू मिळावा ज्याच्यातून मला ते क्लिअर होईल. सो रात्री झोपताना विचार केला की हे युनिवर्स, माझ्या कानातले जर असतील, कुठे हरवले असतील किंवा घरात साईडला आजूबाजूला कुठे पडले असतील, मला त्यासाठी एक छोटासा क्ल्यू मिळाला पाहिजे की कुठे आहेत ते. ओके, याच्यासाठी मी प्रार्थना केली आणि जस्ट झोपून गेली. सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपल्या मनात पहिला कन्सेप्ट येतो, पहिला विचार तो येतो जो आपली शेवटी झोप म्हणजे झोपताना शेवटी विचार केलेला असतो, तो आपल्या मनात सकाळी उठल्या उठल्या एक नंबर विचार येतो. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या माझ्या मनात विचार केला, विचार आला की एकदम स्ट्रॉंग फिलिंग्स होत्या की माझे कानातले हरवलेले नाहीत, ते घरात कुठेतरी आजूबाजूला पडलेले आहेत. ओके, सो त्यानंतर नेक्स्ट डेला परत मी सेम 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 रिपीट केलं. विदिन अ फोर्टी एट हवर्समध्ये माझे ते कानातले सकाळी मी जेव्हा घरात गेली आणि जस्ट कपाट ओपन केलं आणि त्यामध्ये जस्ट दोन मिनटात मला ते मिळाले की अरे हां, इथे तर मी बघितलंच नसेल की क कारण कदाचित मला ती गोष्ट तिथे येऊन मिळाली असेल किंवा what ever the reason ती गोष्ट मला तिथे मिळाली, माझे ते कानातले मिळाले. जर तुम्ही तुमच्या माइंडला जी काही ऑर्डर देतात त्या ऑर्डरनुसार तो वर्कआउट करतो आणि पूर्ण युनिवर्स त्याला मदत करतं तुमची ती गोष्ट सत्य करण्यासाठी. जर तुम्ही तुमच्या मनाला चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी दिल्या की मला काय हवं आहे हे जर त्याला सांगत गेलात तर ते मिळवण्यासाठी तो मदत करतो. आणि जर तुम्ही निगेटिव्ह विचार करत गेलात की मला माझ्या आयुष्यात हेच होतं, तेच होतं, असं वागता, तसं वागता, तसा जर विचार केला तर तुमच्या आयुष्यात नक्की त्याच गोष्टी घडतील. कारण सबकॉन्शियस माइंड डिक्लेअर नाही करत पॉझिटिव्ह की निगेटिव्ह आहे. त्याचं काम एकच असतं, जी ऑर्डर दिली त्याच्यावरती काम करणं. सो तुम्ही त्याला जी काही ऑर्डर द्याल, बाबा तुला हे काम करायचं आहे, तो ते काम करायला लागतो. तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो तुम्हाला मदत करत असतो. म्हणून शक्य तेवढं ट्राय करायचे. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला त्या गोष्टींचेच अफर्मेशन्स करायचे ज्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये हव्या आहेत. म्हणजे तुमच्या कुठल्याही गोष्टी असेल, त्यामध्ये हेल्थ असेल, वेल्थ असेल, रिलेशनशिप असेल, हॅपीनेस असेल, यातला कुठलाही पॉईंट तुम्ही निवडा. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये मॅक्झिमम अचीव करायचे त्या गोष्टी तुम्ही नक्की तुमच्या सबकॉन्शियस माइंडच्या हेल्पने अचीव करू शकतात. जसं मी एक्सपिरियन्स घेतला आहे, तुम्ही आवर्जून एक्सपिरियन्स घेऊन बघा. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्ही त्यामध्ये अफर्मेशन्स करू शकतात ज्या तुम्ही इमिजिएट मिळवू शकता, त्याचे वाईब्स तुम्हाला मिळत असतात. तुमचा इंटरव्ह्यू रिलेटेड असेल त्याच्यासाठी अफर्मेशन्स करा, त्याच्यावर सबकॉन्शियस माइंडला ऑर्डर द्या. तुमच्या टेक्निकल स्किल्स असतील ते अपग्रेड करायचे असेल त्याच्यावरती तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगा. तुम्हाला छान पॅकेज पाहिजे असेल त्यासाठी तुम्ही त्याच्यावर बोलू शकता. तुम्हाला जॉब स्विच करून पाहिजे असेल त्याच्यावर बोलू शकता. तुम्हाला चांगलं वर्किंग प्रोफेशनल एन्व्हायरमेंट हवं असेल त्याच्यावर तुम्ही बोलू शकता. सो तुमच्या लाईफमध्ये ज्या काही इच्छा असतील ओपनली तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगू शकता. सबकॉन्शियस माइंडला सांगायचं म्हणजे काय करायचं आहे, डोळे बंद करून जस्ट मनातल्या मनात तुमच्या माइंडला सांगायचं की हे युनिवर्स, हे my subconscious mind, I want this this, किंवा मला ही गोष्ट हवी आहे. ओके, सो तुमचा सबकॉन्शियस माइंड कसा वर्कआउट करतोय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you so much.